पोलीस आयुक्तालयात झालेल्या शांतता कमिटीच्या बैठकीत यंदाच्या गणेशोत्सवापासून डीजे लेझर शो मुक्तीचा श्रीगणेशा एकमुखानं करण्यात आला.
शांतता कमिटीच्या बैठकीत एका मंडळानं मिरवणुकीत डीजेचा एक बेस आणि एक टॉप साऊंड सिस्टीम लावण्यास मुभा देण्याची मागणी केली. त्याला उपस्थितांनी जोरदार हरकत घेतली. त्यामुळं काही काळ गोंधळ झाला. पण मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी डीजे आणि लेझर शो मुक्त मिरवणुकीचा निर्णय जाहीर केला. गणेशोत्सव मंडळ, महामंडळ पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, डीजे विरोधी कृती समितीचे सदस्य, ज्येष्ठ नागरिक, शांतता कमिटीच्या सदस्यांनी एका सुरात डीजेवर बंदी घालण्याची मागणी केली. त्यानंतर डीजेसाठी आग्रही असलेले नरमले. याप्रसंगी सोलापूरकरांची एकजूट आणि सक्रियता दिसून आली. डीजेसाठी चालकाला ॲडव्हान्स दिला आहे, त्याचे पैसे परत मिळणार नाहीत असं सांगितल्यानंतर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पैसे परत मिळवून देण्याची ग्वाही दिली. बंदी घालण्याविषयी निर्णय सर्व घटकांशी विचार विनिमय करून घेऊ, त्यानंतर तो निर्णय सर्व उत्सवांसाठी कायम राहील असं सांगितलं.
जे काही मंडळांचं हे अडचण आहे, आम्ही आता ॲडव्हान्स दिलेला आहे, ते काय करायचं म्हणून ते आमच्या गॅरंटी आहे. तुम्ही जे ॲडव्हान्स दिलेले आहे तुम्हाला परत पोहोचेल. आता खूप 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 लोक येत आहेत आमच्याकडे, आम्ही फलाना माणूस आम्ही आमच्याकडून पैसे घेतलेले आहे, ते पैसे परत नाही देत आहेत म्हणून ते परत आपोआप दिलं तर ठीक आहे, नसेल तर तुमचे पैसे त्यांनी फसवणूक केलं ना तुमच्या. तुम्ही काही कामासाठी पैसे दिलेले आहेत, ते काम नाही झालं तर पैसे परतले पाहिजे. तर ते मार्ग आहे. आता आम्ही ॲडव्हान्स दिले त्यामुळे थांबवा, त्यामुळे आम्हाला यावेळी करू द्या, हे मुद्दा एवढं इफेक्टिव्ह नाही आहे. आता सोलापूर शहराच्या आता मागच्या वर्षी जानेवारी शेवटपासून मी इथं आहे. ते आला आला जे पहिल्या मिरवणुकी होतो त्या I think Chhatrapati Shivaji महाराजांची मिरवणूक होतो, त्याच्या अनुभवानंतर आंबेडकर जयंतीच्या अगोदर आम्ही दोन बेस दोन टॉप फिक्स करू म्हणून निर्णय घेतलो होतो. सर्व मिरवणूक जयंतीच्या पदाधिकाऱ्यांनी ते पालन केलं होतं. आणि शेवटी आम्ही हे गणपती दुर्गा संपल्यानंतरच डिक्लेअर केलं होतं, ते पुढच्या वर्षीपासून एक बेस एक टॉपच करू म्हणून सर्वांना स्टेक होल्डर्सला सोबत घेऊन तसा निर्णय घेतला. आणि यावर्षी आपल्या सर्वांना माहिती आहे, सर्व सण उत्सव जे साजरा झालं त्यात एक बेस एक टॉप वापरलं गेलं. आता त्यात नॉईज पोल्युशन सो ब्रिज झालं का नाही ते एक प्रश्न आहे, पण सर्वांनी जे क्वांटिफायबल आम्ही दिलं होतं एक बेस एक टॉप वापरा म्हणून, ते पालन केलं होतं.
पोलीस आयुक्तालयात गुरुवारी गणेशोत्सवानिमित्त शांतता कमिटीची बैठक झाली. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वादही या बैठकीला उपस्थित होते. मंडळाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अडीअडचणी प्रशासनासमोर मांडल्या. यावेळी ॲडव्होकेट धनंजय माने, सुनील रसाळे, हेमा चिंचोळकर, माजी महापौर ॲडव्होकेट UN Beria, Arif Shaikh, Vijay Pukale, Mahadev Mane, Amol Shinde, Das Shelke, Mahesh Ghadge, Rahul Gandhure यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते. मंडपाचा वाहतुकीला अडथळा होणार नाही, दिवसरात्र स्वयंसेवक नेमा, देखावे प्रबोधनपर असावेत, RTOकडून वाहन तपासून घ्या, कंटेनरचा वापर करू नये, CCTV लावावेत, आक्षेपार्ह मजकूर गाणी धार्मिक स्थळांजवळ वाजवू नयेत, वर्गणी जबरदस्तीनं मागू नये, मिरवणुकीत अश्लील वर्तन करू नका अशा सूचना या बैठकीत देण्यात आल्या. लष्कर गणेशोत्सव मध्यवर्तीचे सचिव श्रीनिवास मेहत्रे यांनी 5 फुटावरील मूर्ती विसर्जन करण्याची मागणी केली. महापालिका अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी 5 फुटावरील मूर्ती विसर्जन क्रेनद्वारे होणार असल्याचं सांगितलं. पंजाब तालमीसमोरील महापालिका शाळेची इमारत जीर्ण झाली आहे, मिरवणूक काळात ती पडू नये याची काळजी घ्यावी अशी सूचना आली. तसंच अनेक जण इमारतीवर चढून मिरवणूक पाहतात, त्यावेळी अपघात होण्याची शक्यता असते. जीर्ण इमारती पाडाव्यात अशी मागणी झाली. त्यावर अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांनी 2 दिवसात मिरवणूक मार्गावरील इमारतींचा सर्व्हे करण्यात येईल, त्यानुसार नोटीस प्रक्रिया पार पाडून जीर्ण इमारती पाडण्यात येतील असं सांगितलं.
आता या विषयावर मी जास्त बोलणार नाही, मी फक्त एक उदाहरण देतो. आता सर्वांना कल्पना असेल की 6 जुलैला आषाढीची वारी झाली होती पंढरपूरमध्ये आणि त्या ठिकाणी मी आणि SP साहेब आम्ही निर्णय घेतला की VIP दर्शन बंद करायचे आणि तो बंद आम्ही केला सुद्धा. पण हा जो विषय आहे त्यामध्ये दोन भाग आहेत. एक जे नागरिक आहेत, विशेषतः जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या आरोग्याचा विषय आहे आणि बाकी धार्मिक भावना पण आहेत. दोघे घटकला ऐकण्यासाठी ही बैठक आम्ही आयोजित केलेली होती आणि ते आमचे आपले मत पण आमच्याकडे आलेले आहेत. आता त्यावर मी आणि CP साहेब एक बसून, आता त्यांच्या ऑफिसमध्ये बसून, मी कलेक्टर आहे पण ते माझ्यापेक्षा 6 वर्ष सिनियर आहे, मी त्यांच्या ऑफिसमध्ये बसून आम्ही एक चर्चा करतो आणि नक्की काही पॉझिटिव्ह आम्ही त्यामध्ये मार्ग काढू, एवढेच मी सांगतो. धन्यवाद.
त्या सगळ्या रूटवर धोकादायक इमारती आहेत. मिरवणुकीच्या परेडमध्ये कुणी लोक ऐकत नाहीत, धोकादायक इमारतीवर चढतात आणि त्या धोकादायक इमारतीच्या खाली उभे राहतात. अपघात घडल्यानंतर, आणि पावसाळा दिवस आहे, पाऊस पडायला लागलाय, सगळ्या जुन्या इमारती कुजलेत, पूर्ण गणपतीच्या परेडमध्ये पावसाळा असणार आहे. त्यामुळं कारंजे साहेब कुणाची काही करू नका. ज्या रस्त्यावरच्या ज्या इमारती पडण्यासारख्या आहेत त्या तुम्ही पाडून घ्या किंवा त्यांना नोटीस द्या, तुम्ही पाडून घ्या, नाही तर तुम्ही आपला जेसीबी लावून पाडा. एवढी आमची विनंती आहे, कुणाचीही गैर करू नका.
साहेब, आम्ही डीजे मुक्त व लेझर मुक्त अशी घोषणा यापूर्वीच केलेली आहे. त्यामुळे विजापूर रोड मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळातर्फे सर्व मंडळांना आम्ही जवळ एक 70 ते 80 मंडळ मिरवणुकीमध्ये भाग घेतात. त्यामध्ये आम्ही जवळजवळ सर्वांना आवाहन करत आहे की तुम्ही मिरवणूक डीजे लावू नका.
मध्यवर्तीकडून मोफत परवाना या ठिकाणी चालू झालेला आहे. माझी अजून एक विनंती आहे, एक खिडकी योजनेच्या माध्यमातून महानगरपालिका असेल, अग्निशामक असेल किंवा धर्मादाय आयुक्त असेल, अशा सर्वच ज्या काही परवान्या आहेत ते एकत्रित एक खिडकी योजनेअंतर्गत मिळावं अशी विनंती आहे.